हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे. संडे स्पेशल इथं मच्छी होती. इथे कुप्पा मच्छी आहे. आता ती तर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी वाटण काढून घेतले. जिरं आहे, अद्रक आहे, कांदा आहे, टॉमॅटो आहे, कोथिंबीर आहे आणि खोबरं. आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत मी इथं डाळ फोडणीला देणार आहे. आता इथे मी डायरेक्ट डाळ बनवते, म्हणजे डाळ अगोदर शिजवून घेत नाही. कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे, जिरं टाकायचं, मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि मिरची टाकून घ्यायची आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे आपल्याला आणि टॉमॅटो टाकून घ्यायचा आहे. साधी सोपी डाळ पटकन होते या पद्धतीने जर केली तर. मी नेहमी अशीच करते. अगोदर सुरुवातीला जेव्हा मी मोठा कुकर वापरत होती तेव्हा मी सगळं एकत्र शिजवून घ्यायची. आता मी असं नाही करत. आता मी इथे मुगाची आणि मसूरची डाळ मिक्स केलेली आहे. तुरीची डाळ संपली होती, त्यामुळे मी ह्या दोन डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकून घ्यायचं आपल्याला, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये डाळ मस्त शिजली जाते, अगदी परफेक्ट होते. तोपर्यंत भाजी बनवून घेणार आहे. आता इथे मी वाटण करून घेतलं कढईमध्ये. जे वाटण केलं होतं खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर, अद्रक हे सगळं जे वाटलं होतं ते इथं टाकलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर वेळ येते ती मसाले टाकण्याची. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. मी इथं धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, आमचा घरगुती घाटी मसाला असा टाकून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून विसळून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा इथं ॲड करून घ्यायचं आहे. आता उकळी येऊ द्यायची आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पातळ घट्ट कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. उकळी आली की याच्यामध्ये मच्छी सोडायची आहे. इथं कुपा मच्छी आहे, याच्यामध्ये काटा वगैरे नसतो, म्हणजे एकच काटा असतो. आता ही जास्त शिजवायची नाही आहे. 1-2 मिनटासाठी गॅस ऑन करायचा आणि नंतर बंद करून द्यायचा. तुम्ही बघू शकता आता इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तर मस्त इथं माझं आजचं जेवण झालं होतं. इथं भाकरीसुद्धा झालेल्या आहेत, मस्त टम्म फुगलेली आहे भाकरी. इथं ज्वारीची भाकरी, इथे डाळ आहे, भात आहे, मस्त मच्छीचं कालवण. या तुम्ही पण जेवायला.